आता तीन ए प्रश्न हा पुन्हा तुम्हाला थोडासा कॉम्प्लेक्स वाटणार आहे. म्हणजे बघा काय, fascism displays an ambivalent stance towards parliamentary democracy. आपला जनरली फोकस असा असतो जेव्हा आपण फॅसिझम शिकतो तर तो कसा अँटी डेमोक्रॅटिक आहे, तो कसा अँटी लिबरल आहे आणि तो कसा अँटी मार्क्सिस्ट किंवा कम्युनिस्ट आहे, हे ठळक माहिती असतं आपल्याला. कारण सत्तेत आल्यानंतर फॅसिझमनं म्हणजे येताना पण आणि आल्यानंतर या तीनही व्यवस्थांच्या वैचारिक व्यवस्थांच्या विरोधामध्ये काम केलेलं आहे. अँटी डेमोक्रॅटिक म्हणजे लोकशाही विरोधी, अँटी लिबरल उदारमतवाद विरोधी आणि अँटी मार्क्सिस्ट कम्युनिस्ट म्हणजे मार्क्सवाद साम्यवाद विरोधी आहे. म्हणजे असं जर प्रश्न आला तर तुम्ही म्हणाल की तुम्ही काही सांगूच नका आम्हाला, आपण लिहितोच म्हणजे. पण आता प्रश्नात विचारताना काय केले बघा त्यांनी, संसदीय लोकशाहीविषयी फॅसीवादानं अँबिव्हॅलंट म्हणजे कशी संदिग्ध भूमिका घेतलेली आहे. आपल्याला कदाचित असं वाटू शकतं की संदिग्ध काय, अँटी आहे ती, अँटी असं वाटू शकतं ना आपल्याला. म्हणजे ती अँटी तर होतीच पण संदिग्ध पण होती म्हणजे. आणि ती कशी आहे तर इटली आणि जर्मनीमध्ये दोन्ही देशांमध्ये जे युरोपातले देश होते, नाझिझम फॅसिझम उदयाला येण्याच्या पूर्वी कोणती शासन व्यवस्था होती तर ती लोकशाही होती म्हणजे. ओके, मग त्या लोकशाही व्यवस्थेच्या शिड्या वापरत शिड्या वापरत हे तिथं गेलेले आहेत. म्हणजे म्हणजे सत्तेत जाण्यासाठी लोकशाही मोडली असं नाही येते, म्हणजे जाण्यासाठी शिड्या वापरलेल्या आहेत म्हणजे. आणि तेच मुद्दे इथे दिले बघा. आता बघा फॅशीवादाच्या म्हणजे प्रस्तावना वाचल्यावरच तुम्हाला लक्षात येईल की त्याच्यात काय हवा. विचारसरणी म्हणून फॅसिस्टवादानं राष्ट्रवाद, संघसत्तावाद किंवा श्रमिक संघवाद, समाजवाद, अगदी मध्यमवर्गीय उदारमतवाद यासारख्या अनेक प्रस्थापित राजकीय विचारसरण्यांकडून निवडकपणे गोष्टी स्वीकारल्या, तत्व स्वीकारल्या, ते गोष्टी मी सोपं केले त्याला म्हणजे. ओके, म्हणजे एकाकडनं घेतले का अनेकाकडनं घेतले म्हणजे म्हणजे नॅशनलिझम पण कडनं काय घेतले, सिंडिकॅलिझम मधनं पण आहे, सोशलिझम मधनं पण आहे, मॉडर्न लिबरलिझम मधनं पण आहे, पण त्या गोष्टी कशा घेतलेल्या आहेत हा शब्दप्रयोग फार महत्वाचा आहे. सिलेक्टिव्हली केलेले आहे म्हणतो ना आपण, हे सिलेक्टिव्हली केलेले आहे म्हणजे. ओके, आता बघा हे वाक्य प्रश्नाला ॲड्रेस करते का नाही, म्हणजे पहिलंच वाक्य तुमचं असं असलं पाहिजे की ते थेट प्रश्नाला ॲड्रेस केलं पाहिजे म्हणजे, का नाही वाटत तुम्हाला ॲड्रेस करता येते, ती करते म्हणजे. ओके, त्यामुळं फॅसिस्टवाद क्वचितच त्या काळातील बहुतांश कल्पनांविषयी तत्वनिष्ठ विचारसरणी किंवा विचारसरणी किंवा वैचारिक भूमिका घेताना दिसतो. म्हणजे कुठला तरी एक बाबा तुमचा ठाम सुस्पष्ट विचार आहे असं फॅशिवाबद्दल होत नाही, म्हणजे तेव्हा प्रचलित असणाऱ्या व्यवस्थांच्या बाबतीमध्ये. म्हणजे त्याऐवजी जनसामान्यांना भय, चिंताग्रस्तता व कीर्ती प्राप्त करण्याच्या आश्वासनाखाली एकत्र येण्याचं आवाहन करण्यावर फॅसिस्टवादाचा भर होता. या अर्थी फॅसिस्टवाद संसदीय लोकशाहीविषयी संदिग्ध पवित्रा घेतो याचे आणखी स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करता येतं. आणि पहिला जो मुद्दा जास्त महत्त्वाचा आहे, फॅसिस्टवादाच्या आरंभिक वर्षांमध्ये म्हणजे सुरुवातीच्या वर्षामध्ये मतभिन्नता चिरडून टाकण्यासाठी, सत्ता काबीज करण्यासाठी व एकाधिकारशाही प्रस्थापित करण्यासाठी संदिग्ध पवित्रा गरजेचा होता. म्हणून मी तुम्हाला ते सोप्या भाषेत कसं सांगितलं की सुरुवातीला जिथं लोकशाही व्यवस्था होत्या म्हणजे इटली आणि जर्मनीमध्ये, त्याच्या शिड्या त्यांनी सत्तेत येण्यासाठी वापरलेल्या आहेत, म्हणून ती संदिग्ध पवित्रा आहे. त्यामुळे असा पवि सॉरी लोक राजकारणाच्या आधुनिक युगामध्ये राजकीय स्थैर्यासाठी राज्यसंस्थेला लोक पाठिंब्यावर अवलंबून राहावं लागतं. म्हणजे राज्यसंस्थेत कधी येऊ शकता तुम्ही किंवा शासन सत्ता कधी लोकांच्या पाठिंब्यावर, त्यातूनच जैसे ती स्थिती राखता येते त्याचप्रमाणे डाव्या विचारसरणीच्या परिवर्तनवादी शक्तींनाही रोखता येतं. अठराशे नव्वदच्या दशकाप्रमाणे पोलिसी व लष्करी दमनाच्या पारंपरिक योजना करून हे साधनं नंतरच्या काळात शक्य नव्हतं, कारण विसावं शतक उजडलेलं होतं. आणि आपण कुठल्या दशकाबद्दल बोलत होतो, एकोणीसशे वीस म्हणजे ट्वेंटीचं दशक होतं ते म्हणजे. त्यामुळे हे जुन्या पद्धतीनं दमनाच्या आधारे तुम्ही करू शकत होता का, तर ते नाही. म्हणजे उदाहरणार्थ मग त्याचे तपशील थोडेसे इतिहासामधनं घेतलेले आहे. उदाहरणार्थ बर्लिनमध्ये म्हणजे हा ठराव त्यांनी कसा पारित केला आणि काय काय त्याच्यातनं केलेलं आहे त्याचं एक तपशील दिलेला आहे. म्हणजे दुसरा मुद्दा, संसदीय लोकशाहीमध्ये उपलब्ध असलेल्या साधनांचा वापर करून फॅसिस्टवाद स्वतःच्या सत्ता काबीज स्वतःच्या सत्ता काबीज करण्याला काही प्रमाणात अधिमान्यताही मिळवू शकला. हिटलरनं जर्मनीत चान्सलर पद ताब्यात घेतलं तेव्हा त्यात सामिलीकरणासोबत मुळात कायदेशीर असणाऱ्या प्रक्रियांचाही समावेश होता. म्हणजे ज्या प्र जिथं जिथं लॉनं तुम्हाला परवानगी दिली त्याचा बरोबर तुम्ही गैरवापर केलेला दिसतो, म्हणजे म्हणजे सॉरी असा वापर तुम्ही केलेला दिसतो. आणि त्याचं उदाहरण पण दिलेलं इथं. हे थोडंसं आत जाऊन तुम्ही जर वाचलत की नाही, मी त्याच्यात वेळ घालवत नाही, म्हणजे तेव्हा इटली आणि जर्मनीमध्ये लोकशाहीविषयी नाराज असणारे पण अनेक लोक होते. म्हणजे इव्हन उदारमतवादी देखील नाराज होते, कारण जनसामान्यांचं महत्व लोकशाहीमध्ये वाढत होतं. ओके, दुसऱ्या बाजूला जे कॉन्झर्वेटिव्ह होते ते पण नाराज होते, कारण तुम्हाला त्या काळामध्ये ट्रेड युनियन मुवमेंटचं महत्व वाढताना दिसतं म्हणजे ते. ओके, त्याच्यानंतर कॅथलिक ख्रिश्चन्स जे होते म्हणजे ख्रिश्चॅनिटीमधले जे कॅथलिक होते ते पण नाराज होते, कारण ते तर स्थितीवादी असतात म्हणजे ते. आता ही जनता बघा कुठनं कुठने, एक उदारमतवादातली आहेत, एक स्थितीवादी कॉन्झर्वेटिव्ह आहेत आणि पुन्हा ते कॅथलिक आहेत. म्हणजे असे जे इलिट होते ना, तर त्या इलिटचा हळूहळू हळू त्यांनी काय केलेलं आहे म्हणजे संदिग्ध भूमिका का, एका बाजूला पाठिंब्याची भूमिका घ्यायची, लोकांचा पाठिंबा मिळवायचा, आणि त्याच वेळेला पुरतं लोकशाहीवादी पण वागायचं नाही, कारण हे जे इलिट होते, हे जे अभिजन होते, त्या अभिजनांचा पाठिंबा त्यांना मिळवायचा होता. त्यामुळे त्यांनी बरोबर, म्हणजे आपण असं म्हणतो ना कधी कधी, म्हणजे आपल्या दैनंदिन भाषेमध्ये चुचकारणं जे असतं, तर त्यांनी सगळ्या समाज घटकांना चुचकारलेलं आहे म्हणजे, आणि त्याच्यासाठी त्यांना संदिग्ध भूमिका घेणं हे आवश्यक होतं. म्हणजे ते उदाहरणासकट ते दिलेले आहे, म्हणजे असे चार मुद्दे त्यात दिलेले आहेत म्हणजे. ओके, सो आता हा देखील तुमच्या जनरल थेट प्रश्नातला प्रश्न नाहीये. थेट प्रश्न ज्याला हा म्हटलं तर फॅसिझमवरचा प्रश्न आहे, पण फॅसिझमवर विचारलं काय म्हणजे, तर फॅसिझमची संसदीय लोकशाही विषयक भूमिका विचारली आहे आणि ती आपल्याला जी ढोबळ जनरली माहिती असते त्याच्याबद्दल नाहीये, तर ती थोडीशी काय आहे, एखाद दुसरं वाक्य आपण वाचतो आणि त्याच्या पलीकडे आपण जे मुख्य मुद्दे असतात त्याच्यावरती फोकस करतो. हे असं महत्त्वाचं त्यांच्या विकासक्रमाच्या टप्प्यातलं जे आकलन आहे त्यांचं किंवा त्यांची भूमिका आहे, तर त्याच्याकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही.